नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा यंदाचा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू आहे. गळीत हंगाम यंदा सत्तावीस ऑक्टोबर रोजी सुरू करण्यात आला आहे. ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति टन तीन हजार रुपये प्रमाणे ऊस दिला दिलेला आहे. कारखान्यानं सहा लाख बावीस हजार एकशे पन्नास मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं असून सरासरी अकरा पॉईंट दहा टक्के उतार्यानुसार सहा लाख सतरा हजार सहाशे नव्वद क्विंटल साखरेचं उत्पादन झाले. ही माहिती कारखान्याचे चेअरमन एम पी पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय, कारखाना गळीत हंगाम सुरू झाल्यापासून सत्तावीस ऑक्टोबरपासून पंधरा जानेवारीपर्यंत ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वेळोवेळी जमा केले. सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी या अवधीत एक्क्याऐंशी हजार नऊशे बावन्न मेट्रिक टन ऊस गाळप करण्यात आलाय. या सातव्या पंधरवड्याचे होणारे चोवीस पॉईंट एकोणसाठ कोटी बिल देखील बँक खात्यावर जमा केले. निपाणीसह परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप करण्यासाठी कारखाना प्रशासनाच्या वतीनं योग्य ते नियोजन करताना शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. वेळेत ऊस बिल अदा करून शेतकऱ्यांना मदत केली. दरम्यान यापुढील काळात ऊस उत्पादक शेतकरी सभासदांनी अधिकाधिक ऊस पाठवून सहकार्य करावं असं आवाहन एम पी पाटील यांनी केलं. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.